आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर होताना या जिल्ह्याचं राजकारण हे आजपर्यंत यशवंतराव चव्हाण साहेब, किसनवीर आबा यांच्या विचारांनी या जिल्ह्याची राजकारणाची घडी किंवा या जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा किंवा त्यांच्या विचारावर आजपर्यंत या जिल्ह्याचं राजकारण हे चालत आलेलं आहे. परंतु आपण बघतोय की या बदलत्या परिस्थितीमध्ये काही शक्ती या जिल्ह्यामध्ये उदयाला यायला लागल्या आणि त्या शक्तींचं कोणत्याही विचाराची बैठक नाही, कोणत्याही तत्वाची बैठक नाही, केवळ आर्थिक ताकदीवर राजकारण या जिल्ह्याचं करायचं आणि आर्थिक ताकदीवर राजकारण करून ही सत्तास्थानं मिळवायची, अशा पद्धतीचं राजकारण या जिल्ह्यामध्ये येऊ पाहत आहे की जे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब आणि किसनवीरांच्या विचारांच्या विरुद्ध आहे. जर तर एकच धरण बाकी आहे, ते सोळशी धरण आहे महाबळेश्वर तालुक्यात. ते धरण सहा टीएमसी, तेवढं एकच पाणी आता या राज्यामध्ये कृष्णा खोऱ्याच्या अंतर्गत तेवढंच पाणी आज आपल्याकडे शिल्लक आहे. आणि आज विविध भागामध्ये मी जातो, प्रत्येक जण पाण्याचं आश्वासन देतोय, प्रत्येक जण काही ते आश्वासन देतोय, पण हे सहा टीएमसीचं धरण जे होणार आहे ते होणार आहे सोळशीमध्ये. सोळशी हे महाबळेश्वर तालुक्यातलं गाव आहे आणि तिथं पाच गावं पुनर्वसित करायला लागणार. महाबळेश्वर तालुका आमच्या मतदारसंघात, पुनर्वसित होणारी गावं आमच्या मतदारसंघात, धरण होणार आमच्या मतदारसंघात आणि आश्वासन देणार वेगवेगळी माणसं. मी तुम्हाला सांगतो, हे धरण त्यावेळीच होईल ज्यावेळी वाई, खंडाळा, महाबळेश्वर आणि कोरेगाव तालुका या तालुक्यामधील ज्या ज्या विभागाला पाण्याची गरज आहे त्या पाण्याचं पहिलं वाटप होईल आणि त्या पाण्याचं वाटप झाल्यानंतरच या धरणाला मान्यता दिली जाईल. कारण धरण आमच्या क्षेत्रात, पुनर्वसित करणारे गाव आम्ही आहे, पुनर्वसन खातं पण आमच्याकडे. त्यामुळं मधी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आबांनी सांगितले की पहिलं या विभागांना पाणी तुम्ही आरक्षित करा, जे आमच्या गरजेचं पाणी आहे, जे आमचं हा सगळा भाग ओलिताखाली येण्यासाठी जे लागणार आहे ते पाणी पहिलं आरक्षित करा आणि मग राहिलेलं पाणी तुम्हाला कुणाला फलटणला न्यायचंय, कुणाला माणला न्यायचंय, नाही तर दिल्लीला न्या, आम्हाला काय त्याच्याशी.